Jay Malhar जय मल्हारचा घुमेनाद अंबरी, जेजुरी गडावर उभा पिवळे पितांबर नेसुनी, खंडेरायाचं नाम ओठी भंडाराने अवघी काया डवडवली, अंतरी तू तूच दिसे नयनी, सकल जनाचा कैवारी, जय हरी शिव मार्तंड मल्हारी, जय हरी शिव मार्तंड मल्हारी. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जेजुरी खंडेरायाचं स्थान म्हणजेच मंदिराची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर भव्य अशा प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच अगदी मेन एंट्रन्स जो म्हटला जातो त्या ठिकाणी भव्य अशी घंटा आहे, त्यासमोर एक प्रचंड अशी नंदीची मूर्ती आहे आणि ज्या मंदिराच्या दोन्ही बाजूनी अशा प्रकारे भरपूर अशी दुकानं लावलेली आहेत, जिथे भंडारा, बेल, फूल हे पूजेचे साहित्य भेटलं जातं. आणि अशा पद्धतीने या गडाला चढण्यासाठी सुरुवात होते. या गडावरती चढण्यासाठी चारही बाजूनी पायऱ्या आहेत, पण हा सगळ्यात समोरचा मेन एंट्रन्स आहे. अशा बाजूने जर आपण पायऱ्या चढत गेलो तर किमान ह्या 300 ते 400 पायऱ्या आहेत आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी इथे प्रचंड दुकानांची गर्दी आहे. अशा पद्धतीने इथे ज्यांना वरती जाता येत नाही अशांना डोलीची सुद्धा व्यवस्था आहे. भरपूर अशा दुकानांची सुद्धा सोय आहे. आणि अशा पद्धतीने आपण एक एक पायऱ्या चढत वरती मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. जाहले गर्दी दरबारात लोटला महापूर भक्तांचा, उधळतो भंडारा चहू दिशांनी होतो नामघोष मल्हारीचा. करू दे श्वासाचं तोरण नको विचारू कारण, जिथे तुझे चरण तिथेच येऊ दे मरण. या देहावरती सदा राहू दे तुझी सावली, हे मल्हारी माऊली, हे मल्हारी माऊली. सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी, जिथे नांदतो देव मल्हारी, येळकोट येळकोट जय मल्हारी, येळकोट येळकोट जय मल्हारी. जाहली गर्दी दरबारात लोटला महापूर भक्तांचा, उधळतो भंडारा चहू दिशांनी होतो नामघोष मल्हारीचा, होतो नामघोष मल्हारीचा. अशा पद्धतीने चहू बाजूने अगदी नैसर्गिकरित्या हे नैसर्गिक वातावरण या गडाला लाभलेलं आहे. आणि उजव्या बाजूने बानुबाईचं मंदिर आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि एक एक पायरी चढत अशा पद्धतीने प्रत्येक मंदिर सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एक एक पायरी आपण वर चढत जाते वेळेस तुम्ही बघू शकता अगदी निसर्गरम्य वातावरण या गडाला लाभलेलं आहे. या दोन्ही बाजूनी अतिशय भव्य अशा दीपमाळा आहेत आणि एक 20 ते 25 पायऱ्या चढल्यानंतर अशा प्रकारे भरपूर अशी जागा सुद्धा आहे, जिथे अशा पद्धतीने जागरण गोंधळाची पूजा मांडलेली आहे. जर तुम्हाला घरी जागरण गोंधळ जमत नसेल तर तुम्ही इथे देवीचा किंवा मग खंडोबाचा जागरण गोंधळ सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने भंडारा, बेलफूल, दवना, देवीच्या ओटीचं सामान याने भरपूर अशी दुकानं सज्ज झालेली आहेत. आणि आपण मेन दरवाजापर्यंत येऊन पोचलेलो आहोत, जिथे मारुतीचं मंदिर आहे किंवा मग भव्य अशी नंदी, दोन्ही बाजूला नंदीच्या मूर्ती आहेत. कारण मल्हारी मार्तंड हा महादेवाचाच एक अवतार आहे. मणिमल्लांचा वध करून जेव्हा विश्रांतीसाठी देव जेजुरी गडावरती आले तर हा जेजुरी गडाचा मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि हे खूप प्राचीन मंदिर आहे. प्राचीन काळापासून अद्यावत आजपर्यंत त्याच स्थितीमध्ये अगदी भक्कम असं हे मंदिर बांधलेलं आहे. अशा पद्धतीने आपण या पायऱ्या चढून गेल्यानंतर अगदी भव्य असं खंडोबाचं मंदिर आपल्याला दिसत आहे. आणि याच्या चहूबाजूने फक्त भंडारा आणि भंडाराच इथे उधळण केली जाते. या ठिकाणी तेल जाळलं जातं, तेल जाळा आणि विघ्न टाळा असं म्हटलं जातं. आणि जेजूरगड पर्वत म्हणजेच मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर म्हणून ओळखलं जातं, की महादेवाचं जे पहिलं शिखर आहे म्हणजेच कैलास पर्वत आणि दुसरं जे कैलास पर्वत म्हटलं जातं यालाच जेजुरी गड म्हणतात. हा मणी आणि मल्ल यांची मूर्ती आहे, जिथे मणिमल्लाचा वध करून खंडोबारायांनी इथे वास्तव्य केलं होतं. तर या मणिमल्लांनी असा वर मागून घेतला होता की जेव्हा माझा वध होईल तर मी या ठिकाणीच तुझ्या पायथ्याशी राहीन. अशा पद्धतीने भव्य असा 60 फुटाचा येथे तांब्या पितळेचा कासव आहे आणि हा मेन गाभारा आहे. या लाईनने आपण समोर जात असताना आपण दर्शनाच्या रांगेमध्ये जाणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण दर्शनाला सुद्धा जाऊ शकतो. तर या ठिकाणी एक 5 ते 10 मिनिटं चालत गेल्यानंतर आपण मंदिरापर्यंत पोहोचतो.
तर या ठिकाणी भरपूर अशा दीपमाळा सुद्धा आहेत, कारण पूर्वीच्या काळी जेव्हा लाईटची सोय नव्हती तर या दीपमाळावरतीच दिवे लावले जायचे. या दीपमाळा आज तागायत तिथे आहेत. तर हा मेन मंदिराचा गाभारा आहे जो आपण आतमध्ये प्रवेश करतो. तर या मंदिरावरती भव्य अशी घंटा आहे आणि जिथून आपण प्रवेश करतो तिथे वरती पितळेचा गणपती आहे. तसेच आतमध्ये गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर दोन घोड्यांच्या सुद्धा मूर्ती आहेत. देवा केली तुझी आरती, पंचप्राणांच्या ज्योती, जीवे भावे ओवाळती, माझ्या खंडोबाची मूर्ती, माझ्या खंडोबाची मूर्ती. गाभाऱ्यामध्ये बानुबाई किंवा मग म्हाळसा यांच्यासोबत शिवलिंगासोबत मार्तंड मल्हाराची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. आणि जेव्हा आपण दर्शन करून बाहेर येतो तर मंदिराच्या चहूबाजूने फक्त बेल, फुल, भंडारा आणि खोबरं उधळलं जातं. म्हणूनच तर देवाला सोन्याची जेजुरी म्हणली जाते, कारण या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी फक्त भंडारा आणि भंडाराच दिसतो. शिवलिंग सुद्धा आहे. जेव्हा महादेवानी इथे अवतार घेतला तर लिंगद्वय रूपाने घेतला होता, म्हणून या ठिकाणी लिंगाची सुद्धा पूजा केली जाते. हे म्हाळसा देवीचं मंदिर आहे. जेव्हा म्हाळसा देवी शिळा बनून राहिले होत्या तेव्हा त्या रूपाने सुद्धा यांची पूजा केली जाते. या मंदिराच्या आवारामध्ये भरपूर असा परिसर आहे जिथे अनेक भाविक भक्त सप्तशती वाचली जातात किंवा मग तळी भरली जाते, पूजा केली जाते किंवा मग कोटंब भरलं जातं. तर अशा पद्धतीने आपण मंदिराच्या खालचा जो परिसर आहे तो बघू शकता. अगदी प्राचीन काळापासून हे बनवलेलं मंदिर आहे आणि ते अद्ययावत आहे तशा अगदी उत्तम रीतीने फक्त दगडांनी बांधलेलं हा चिरेबंदी राजवाडा सुद्धा म्हणू शकता. हे समुद्र सपाटीपासून 718 मीटर उंचीवर वसलेले आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला 350 मीटरच्या भिंती आहेत आणि त्या भिंती आतमध्ये या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. हे म्हाळसा देवीचे मंदिर आहे. म्हाळसा देवी जेव्हा शिळेच्या स्वरूपात राहिल्या होत्या तर तशाच स्वरूपात यांची पूजा केली जाते. इथे अखंड दीप प्रज्वलन केलं जातं आणि ही पूजा मांडली जाते. या मंदिरामध्ये अनेक दुसरी मंदिरे सुद्धा आहेत. तर हे पृथ्वीवरील दुसरे कैलास पर्वत म्हणून या जेजूरगडाची आख्यायिका आहे आणि सोन्याची जेजुरी म्हणून संबोधली जाते.
हे मंदिर
पेशवे काळात बांधले गेले. मल्हारी मार्तंड जे आणखीन एक नाव म्हणजेच खंडोबा यांची पूजा 12व्या किंवा मग 13व्या शतकापासून होऊ लागली अशी मान्यता आहे. खंडोबाला मार्तंड, मल्हारी, खंडेराया या नावाने सुद्धा संबोधले जाते. खंडोबाला शिवशंकराचाच अवतार मानला जातो. या ठिकाणी भव्य अशी खंडोबाची मूर्ती आणि त्यांची तलवार सुद्धा आहे.
या मंदिराचे बांधकाम इसवी सन 1608 मध्ये पूर्ण झाले.
त्याची सुद्धा पूजा केली.
मंदिराच्या भोवती सभामंडपात तसे अन्य कामे राघो मंबाजी या मराठा सरदाराने 1637 मध्ये पूर्ण केली आणि इतर काही वस्तू होळकरांनी बांधल्या. त्या इसवी सन 1742 मध्ये या मंदिरात दगडी खांब उभे केले असा सुद्धा उल्लेख आहे. या मंदिराच्या पायथ्याशी भव्य असं प्रचंड मोठं गार्डन सुद्धा केलेलं आहे. या ठिकाणी गाय, वासरू, शेतकरी असे विविध देखावे आहेत. या ठिकाणी शिवाजी महाराज आणि शहाजीराजे यांच्या भेटीस्तव देखावा सुद्धा तयार केलेला आहे. त्यामागचा इतिहास असा आहे की मोघलकालीन जेव्हा शहाजीराजे आणि शिवाजीराजे यांची भेट ठरवण्यात आली, पण ती मोगलांमुळे अशा ठिकाणी ठेवण्यात आली की जिथे मोगलांना शंका येणार नाही, म्हणून ती एका धर्मस्थळी किंवा मग देवाच्या ठिकाणी ठरवण्यात आली. तर ती होती जेजूरगडावरती, म्हणजे जेजूरगडाच्या पायथ्याशी. त्यामुळेच या ठिकाणी अतिशय अप्रतिम अशा नैसर्गिक वातावरणामध्ये शहाजीराजे आणि शिवाजीराजे यांच्या अप्रतिम अशा मूर्त्या या ठिकाणी सजवलेल्या आहेत. त्याचसोबत पायदळ, घोडदळ किंवा मग त्यांचे सैनिक, मावळे यांच्या सुद्धा मूर्त्या आहेत. अप्रतिम असा देखावा या गडावरती प्रस्थापित केलेला आहे आणि इथून बघितल्यानंतर अतिशय सुंदर असा गाव या ठिकाणी बघायला मिळतो. या बानुबाईच्या मेंढ्या, 9 लाख मेंढ्या या बानुबाईच्या मानल्या जातात आणि बानुबाईच्या मंदिराच्या समोर अशा पद्धतीने यांची पूजा केली जाते. आता आपण बानुबाईच्या मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी बानुबाईची अशा पद्धतीने मूर्ती आहे. बानुबाई या धनगराच्या होत्या आणि त्यांची अशा पद्धतीने मेंढ्याची सुद्धा पूजा केली जाते. या ठिकाणी जागरण गोंधळ कशा पद्धतीने केला जातो ते पाहणार आहोत.
अरे जनार्दन भाऊ माझा गुणगान गाये, गुणगान गाये, त्याला माझ्या बाबाये. देवळा हळद लागले, बाई लागली बानूला. आणि पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या सारजाला. आणि दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वताला.
अरे तिसरा पत्र भैरोबाला, भैरोबाच्या जोगतलेला.
मंदिरापासून काही किमी अंतरावर कडेपठारावर खंडोबाचे जुने मंदिर सुद्धा पाहायला मिळते, परंतु जेजुरी येथे जे नवीन मंदिर बांधण्यात आले ते सुद्धा 3 शतकापूर्वीचे आहे, म्हणजेच जवळपास 17व्या शतकातील. हे खंडोबाचे मंदिर त्या काळात मोगली सैन्याने उद्ध्वस्त केल्याची घटना आहे. याबद्दल असं सांगितलं जातं की मंदिरातील मधमाशा मोगली सैन्यांच्या मागे लागल्या असता त्या काही केल्या शांत होत नव्हत्या, म्हणून औरंगजेबाने खंडोबाला साकडे घातले आणि मंदिरासाठी 1,25,000 चांदीच्या मोहरा दिल्या. याचा सुद्धा इतिहासात उल्लेख आढळतो. म्हणून 9 लाख पायरी असणारा हा जेजुरी गड, या गडाची अतिशय महती खूप आहे. गडावर जाऊन खंडोबाचे दर्शन घेतले की म्हाळसाबाई, मणिमल्ल, खंडोबा, बानुबाई आणि हेगडे प्रधान अशा अनेक सुरेख मूर्ती आहेत आणि अनेक पुरातन वस्तू सुद्धा या ठिकाणी आहेत. प्रचंड वजनाची दिव्य भव्य अशी तलवार सुद्धा या जेजुरी गडावरती आहे. ही तलवार हातात घेऊन दरवर्षी इथे खेळ खेळला जातो. ही वजनदार तलवार जो कोणी जास्त वेळ हातात पेलू शकेल त्या व्यक्तीला योग्य असा इनाम दिला जातो. तसं पाहायला गेलं तर गडावरती 12 महिने गर्दी असते, परंतु खंडोबाची जत्रा जी आहे ती चैत्र, पौष आणि माघ महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा अशी 5 दिवस असते. मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे एकूण 6 दिवस, वर्षातील सर्व सोमवती अमावस्या, अश्विन शुद्ध प्रतिपदा असे एकत्रित 10 दिवस या यात्रेचे असतात. गडावरती विशेष चंपाषष्ठी हा सण सुद्धा खूप उत्साहात साजरा केला जातो. तर अवघ्या महाराष्ट्राचं दैवत असणारे श्री खंडोबा देव यांचा जागरण गोंधळ, वाघ्या मुरळी नाचवणे किंवा मग तीर्थप्रसाद सुद्धा अभिषेक करणे, कोटंब भरणे अशा अनेक चालीरीतीप्रमाणे रूढी परंपरेप्रमाणे या पूजा केल्या जातात. ज्यांना जागरण गोंधळ घरी करणे शक्य नसेल त्यांनी इथे जागरण गोंधळ सुद्धा करू शकता किंवा मग तुळजाभवानीचा सुद्धा गोंधळ या ठिकाणी केला जातो. कुळाचाराप्रमाणेच या ठिकाणी दान धर्म, पूजा किंवा मग तळी भरणे, जागरण गोंधळ किंवा मग आरती करणे, अभिषेक करणे या सर्व विधी या ठिकाणी केल्या जातात. म्हणून तर म्हटलं जातं की आयुष्यामध्ये एकदा तरी जेजूरगडाचं दर्शन जरूर घ्यावं. म्हणून तर या मृत्यूलोकातील दुसरे कैलास पर्वत म्हणून जेजूरगडाला मान्यता मिळालेली आहे आणि जिथे साक्षात शिवशंकर खंडोबा रूपाने या ठिकाणी अवतरलेले आहेत. तर ही जेजूरगडाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.